नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी परमेश्वर घोंगडे. आपल्या Parmeshwar academy तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपलं हे नवीनच सुरुवात आणि दोन हजार सव्वीससाठी मी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बनवत आहे हे महाराष्ट्र बोर्ड इयत्ता दहावीसाठी. तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. सर्वसाधारण विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण हा व्हिडिओ मी सर्वसाधारण विद्यार्थ्यांना ही समजेल अशा पद्धतीने बनवत आहे. तर सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि मी तुमचे दोन हजार सव्वीससाठी अत्यंत महत्त्वाचे फक्त प्रश्न यात मी घेत आहे. तर आपलं पहिलं प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. अशाच पद्धतीने मी सर्व पाठावरले तुमचे फक्त महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न मी आता तुमचे घेणार आहे, कारण आपली नवीनच सुरुवात आहे. तर हा चॅनल व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठवा. तर अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला हा व्हिडिओ घेणार आहे. तर बघा, सराव दोन चलातील रेषीय समीकरण, तर तो सराव संच एक पॉईंट एक मधला पहिला आहे आपला. खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरण सोडवा. तर एक कृती तुम्हाला अत्यंत महत्वाची आहे. बघा, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ हे एक, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर दोन. आता आपल्याला काय करायचं असतं, हा एक दोन चलातील रेषीय समीकरण कर सोडवताना एक चलाचा लोप करून घ्यावा लागतो. ते इथे तीन वाय तीन वाय बरोबर आहे, त्याच्यामुळे समीकरण एक व दोन यांची बेरीज करू. बघा, यांची बेरीज करू. आता इथे अधिक तीन वाय वजा तीन वाय ऑलरेडी तर सर्व पदांचे चल सारखेच आहे. मग हा पाच पाच आणि दोन सात एक्स बरोबर हा अधिक तीन म्हणून वजा तीन वाय गेला, लोप झाला. नऊ आणि बारा किती झाले एकवीस, आणि इथे पाच आणि दोन हे सात. आता आपल्याला एक्स काढायचा आहे, मग हा एक्स म्हणजे सात एक्स बरोबर एकवीस, म्हणजे एक्स एक्स काढायचा आहे. हा एक इकडे जाताना हा सात एक्स म्हणजे सात गुणिला एक्स असतो तो, मग आता हा म्हणजे असा असतो तो एकवीस. मग आपल्याला एक्स काढायचा आहे, मग एकवीस एक्स इकडे जाताना हा सात इकडे जाताना भागिले सात एक सात, सात त्रिक एकवीस, एकची किंमत मिळाली तीन, म्हणजे हा आपला हा एकवीस आणि हा इकडे जाताना हा सात, सात एक सात, सात त्रिक एकवीस, मग एकची किंमत मिळाली तीन, एकची किंमत मिळाली तीन. मग एक बरोबर तीन समीकरण एक मध्ये ठेवू, एक मध्ये ठेवू. समीकरण एक काय आपलं पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ, मग एकची किंमत तीन म्हणजे ह्या पाच एक्स म्हणजे पाच एक्स म्हणजे काय असतो पाच गुणिला एक्स, म्हणजे पाच एक्सची किंमत तीन म्हणजे पाच गुणिला तीन, तीन वाय बरोबर नऊ. पाच एक्स म्हणजे पाच गुणिला एक्स, पाच एक्स म्हणजेच काय पाच, पाच गुणिला एक्स असतो, म्हणजे पाच, मग एक्सची किंमत आपण ठेवली तीन, पाच त्रिक पंधरा अधिक तीन वाय बरोबर नऊ. मग आता हा पंधरा आहे, पंधरा हा बरोबर चिन्हाच्या तिकडे उजवीकडे पाठवताना काय होईल तो वजा होईल. मग तीन वाय बरोबर नऊ वजा पंधरा, नवातून पंधरा गेले म्हणजेच काय पंधरातून नऊ गेले, किती उरले आपले सहा, सहा म्हणजे तीन वाय बरोबर नवातून पंधरा गेले म्हणजे पंधरातून नऊ गेले सहा. वाय काढायचा आहे, वजा सहा वाय इकडे त्यांना काय होईल भागीला होईल, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, वाय बरोबर काय मिळाला वजा दोन. मग इथे वायची किंमत काय मिळेल आपल्याला इथे ह्या तीन, एकची किंमत तीन ठेवली, हम्म पाच गुणिला तीन म्हणजे तीन ठेवली, तीन वाय म्हणजे सहा वजा सहा, तीन वाय बरोबर वजा सहा म्हणजे वजा सहा, म्हणजे ह्या वजा सहा आणि भागीला येताना तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा म्हणजे एक बरोबर वाय बरोबर वजा दोन, मग एक्स वायची किंमत काय येते तीन, एक्सची किंमत तीन आणि वायची किंमत मिळाली वजा दोन. ही समीकरणाची उकल आहे. ही ऍक्टिव्हिटी येते. बघा आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपलं नवीन सुरुवात आहे. दुसरं समीकरण आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, ए अधिक पाच बी बरोबर बावीस. आता या समीकरणाला याला नाव द्यायचं एक, याला द्यायचं ए अधिक पाच बी बरोबर बावीस दोन. आता बघा इथे हे चल, या चलाचे ह्या चलाचे सारखे आहे पद, त्यामुळे इथे आपल्याला ऑलरेडी चलाचे सारखे चलांची पद सारखे आहे, त्याला लोप करावा लागेल. पण मग इथे प्लस आहे, इथे बी प्लस आहे, तर मग दोन्ही ठिकाणी प्लस असताना आपल्याला काय करावं लागेल, वजा करावं लागेल. मग समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करून टाकू. मग तीन ए अधिक पाच बी, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, एक आणि हे दोन. मग इथे वजा करायचं, इथे अधिक आहे तर इथे वजा करायचं, इथे अधिक आहे तर वजा करायचं, इथे अधिक आहे तर हे वजा करून घ्यायचं. म्हणजे काय आहे असं असतं ते ए अधिक पाच बी म्हणजे ए म्हणजे काय इथे, इथे म्हणजे ए म्हणजे काय असतो वजा, हे अधिक येतं वजा, हे अधिक येतं हे वजा. मग तीनातून एक गेला, ज्याला नसतो त्याला एक असतो, म्हणजे एक, तीनातून एक गेला दोन ए. आता हा पाच बी पाच बी कट झाला, मग सहातून दोन गेला चार आणि दोनातून दोन गेलाय शून्य, इथे वजा झालेले आहे. मग दोन ए, मग दोन ए बरोबर चार, दोन ए बरोबर चार. मग ए काढायचा आहे, ए हे दोन इकडे येताना भागी झालेले एक बे बे दोन चार, म्हणजे ए ए म्हणजे चार, हे दोन इकडे येताना बे दोन्ही चार, ए ची किंमत मिळाली दोन. आता ए बरोबर दोन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, एक मध्ये एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, कोणत्या ह्याच्यात ठेवली तर चालते. की तीन ए अधिक पाच बी बरोबर ह्या दोन एक मध्ये ठेवलेली आहे समीकरण एक मध्ये, ए बरोबर तीन ए म्हणजे तीन गुणिला ए अधिक पाच बी बरोबर दोन, तीन दोन्ही सहा अधिक पाच बी बरोबर हे सव्वीस. आता हे बघा हे अधिक हे पाच बी आपल्याला बी ची किंमत काढायची म्हणजे सहा तिकडे पाठवावं लागेल, पाच बी बरोबर सव्वीस आणि हे सहा इकडे त्यांना वजा झाले, अधिक येते इकडे अधिक येते इकडे वजा झाले, मग पाच बी पाच बी बरोबर सहातून सहा गेले शून्य, हे दोन. मग बी बरोबर बी बरोबर वीस, हा इकडे त्यांना भागी झाला पाच चौक वीस, म्हणजे पाच बी बरोबर वीस, म्हणजे बी काय हा वीस आणि पाच इकडे जाताना झाला पाच एक पाच, पाच चौक वीस, म्हणजे बी बरोबर काय मिळाले चार, बी बरोबर चार. ए ची किंमत बी आणि बी ची किंमत चार, ही समीकरणाची उकल आहे. हा तीस दुसरा प्रश्न saravsanch एक मधला सर दुसरा प्रश्न, एक्स अधिक सात वाय बरोबर दहा, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर हे झालं एक, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर झाला दोन.
आपल्याला काय करायचं आहे, एक चल पद लोप करावा लागतो. मग इथे बघा आहे एक एक्स ह्या तीन वाय सारखे नाही आहे, आपल्याला सारखे करून घ्यावं लागतं चलनचे सहगुणक. इथे सात वाय आणि दोन वाय हे पण मग आता त्यांना आपण सारखे करावं लागतो, एका तरी कोणत्या तरी चलाचा लोप करावा लागतो. मग काय करायचं, ह्या तीन आहे, ह्या तीन आणि ह्या एकाला गुणून टाकायचं आणि हा एक ह्या एकाने ह्या दुसऱ्याला गुणून टाकायचं. हा एक म्हणजेच काय, ज्याला नसतो त्याला एक असतो, म्हणजे इथे काय आहे, आहे म्हणजे काय एक आहे. मग एक इथे घेतला, मग ह्या तीन आणि या समीकरणाला गुणलं, तीन एक तीन एक्स. मग समीकरण एक ला तीन ने व समीकरण दोन ला एक ने गुणले, बरोबर. समीकरण एक ला तीन ने गुणले आणि समीकरण दोन ला एक ने गुणले, ह्या एक ने भागले, भागले म्हणजेच काय एक ने गुणले, एक ने गुण गुणू, हम्म एक ने गुणू. मग काय होईल मग तीन एक तीन एक्स अधिक तीन साते एकवीस वाय आणि तीन दहा तीस, हे झालं मग तिसरं समीकरण. आता या एकाने जर या समीकरणाला गुणलं तेच येतं, कारण एकाने कोणत्याही संख्येला गुणलं तर तेच संख्या येते, तर हेच समीकरण मिळेल मग आपल्याला. एकाने या समीकरणाला गुणलं तर तेच मिळेल. मग एका तीन तीन एक्स वजा एका दोन दोन वाय आणि एका साते सात म्हणजे चार, समीकरण तीन आणि चार मिळालं. आता बघा इथे चलांचे सहगुणक सारखे झाले, पण मग इथे प्लस आहे, इथे पण प्लस आहे, मग प्लस प्लस येते आपल्याला ऑपोजिट करावं लागतं, चिन्ह विरुद्ध करावं लागतं. मग इथे प्लस प्लस येतं, मग आपल्याला हे लोप करण्यासाठी याला वजा करावं लागेल. मग समीकरण तीन मधून समीकरण तीन व चार ची वजाबाकी करू, या तीनची चारची वजाबाकी केली, मग हे तीन लिहिलं, दोन एक्स अधिक एकवीस वाय तीस आणि तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात लिहिलं. मग आता वजाबाकी करायचं आहे, इथे प्लसचं चिन्ह आहे, इथे प्लसचं चिन्ह आहे, मग इथे काय केलं मग वजा, इथे वजा चिन्ह आहे, मग इथे घेतलं अधिक आणि इथे अधिकचं चिन्ह हे झालं वजा, म्हणजेच काय आपलं समीकरण असं आहे. मग अधिकचं वजा झालं, वजाचं अधिक झालं, अधिकचं वजा झालं. मग बघा हा अधिक तीन एक्स मधून वजा तीन एक्स गेला, कट झाला, लोप झाला तो. हा हा अधिक एकवीस वाय आणि हा अधिक दोन वाय, हे वजाचा अधिक केलेलं आहे ना आपण, मग काय मग हा अधिक एकवीस आणि हा अधिक दोन वाय किती झाला मग तेवीस वाय, एक आणि दोन तीन आणि दोनाचे दोन तेवीस वाय. आता बघा हे अधिक आहे, हे वजा आहे, ह्या अधिक आहे, ह्या अधिकचं वजा केलेलं आहे, मग अधिक आहे, हे वजा आहे, मग इथे दहा, हे तीनातून इकडे आता घेतला, इथे उरले दोन आणि हा शून्य एक, दहातून सात गेले उरले तीन आणि ह्या दोना दोनाचे दोन, मग तेवीस वाय बरोबर तेवीस, म्हणजे तेवीस काय रे थांब थोडा, वाय बरोबर आता हा तेवीस वाय, वाय काढायचा आहे, मग तेवीस छे, आता हा तेवीस इकडे जाताना भागीला होईल, तेवीस एक तेवीस म्हणजे वाय बरोबर एक, म्हणजेच काय तेवीस एक तेवीस म्हणजे वाय बरोबर एक, वाय ची किंमत मिळाली एक. आता ही वाय बरोबर एक ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, हा, एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, तीन मध्ये, चार ठेवा, कोणत्याही समीकरणात ठेवा, वायची आलेली किंमत तुम्हाला उत्तर एकची किंमत मिळून जाईल. मग आता मी काय करतो, सगळ्यात लहान समीकरण कोणतं आहे, हे समीकरण लहान. मग काय म्हणतो मी, वाय बरोबर एक ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवली. एक मध्ये काय ठेवली, कारण ते सोडवायला जरा सोपं आहे, कमी येते, लहान आहे. आता हे जे म्हटलं ते मोठे मोठे, हे तीन एक अधिक एक वेळ लागून जातो, त्यामुळे छोटं समीकरणात ठेवायचं. कोणत्याही समीकरणात ठेवलं तरी उत्तर तेच मिळतं. त्यामुळे मी लहान समीकरण एक अधिक सात वाय बरोबर दहा, संख्या कमी आहे आणि लवकर सोडली जाईल, म्हणजे लवकर आपल्याला ताण राहत नाही. मग एक्स अधिक सात वाय बरोबर दहा, मग वायची किंमत आपल्याला येते एक्स अधिक सात आणि वायची किंमत एक मिळाली, मग गुणिला एक, सात वाय म्हणजे सात गुणिला वाय म्हणजे सात गुणिला एक बरोबर दहा. मग एक्स अधिक सात एक सात, हा एक म्हणजे हा वायची किंमत जे एक आहे ते आपण ह्या वायच्या ठिकाणी टाकली. मग एक्स अधिक हे सात, सात एक सात बरोबर दहा, आपल्याला एक्स काढायचा आहे. मग अधिक सात आहे तिकडे जाताना वजा होईल, मग एक्स बरोबर हा अधिक सात इकडे आला, उजवीकडे वजा सात आला, सातातून सात गेले तीन, म्हणजे एक बरोबर तीन. मग वायची किंमत मिळाली एक आणि एक्सची किंमत मिळाली तीन, म्हणजे एक्स वाय, मग एक्स हा तीन आणि वाय बरोबर एक ही समीकरणाची उकल आहे. अशाच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांपर्यंत पाठवा, कारण सर्वात साधारण विद्यार्थी विद्यार्थ्यांना सुद्धा कळेल असा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे अत्यंत महत्त्वाची दोन हजार सव्वीस साठी असलेले प्रश्न आहे. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करून ठेवा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण काय मी आता पहिला व्हिडिओ आहे दोन चलांतील रेषीय समीकरण, आता मी दुसरा बनवेल, हिच्यातले अजून राहिलेले उदाहरणं घेईल, असे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न घेईल आणि तुम्हाला ते सोपं होईल आणि तुमचं कन्फ्युजन दूर होईल.